नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण संडे स्पेशल मस्त असा झणझणीत आणि मसालेदार पुलाव बनवूया. आहा, इथे तुम्ही बघू शकता याचा रंग फार सुरेख आला आहे आणि हिवाळ्यामध्ये काहीतरी पौष्टिक असावं म्हणून मी यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या टाकल्या आहे. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतले आहे, बासमती तांदूळ आहे हे. आणि हे आता आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर गॅसवरती आपण कुकर ठेवूया. हे जाडबुडाचं आहे म्हणून मी वापरत आहे. आणि यामध्ये मी 2.5 वाट्या पाणी घेतलं आहे, गरम करायला ठेवलं होतं आधीच. आता यामध्ये आपण तेलाची धार सोडूया व चवीनुसार मीठ टाकून घेऊया. यामध्ये पाव चमचा आपण हळद टाकून घेऊया, याने छान पुलावला रंग येतो. आणि आपण आता धुतलेले तांदूळ टाकून घेऊया आणि हा भात आपल्याला मोकळा शिजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी गॅसची फ्लेम फुल करणार आहे आणि 70% भात शिजला की गॅसची फ्लेम आपल्याला लो करून घ्यायची आहे. मध्ये मध्ये एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे चमच्याने. तर हे बघा, या स्टेजला मी गॅसची फ्लेम लो केली होती आणि मस्त पाणी आटवून दिलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान भाताचं पाणी आटलं आहे. आता आपण हे असंच थंड होऊ देऊया. तर इथे हा भात शिजेपर्यंत मी ज्या ज्या भाज्या मला टाका वाटत्या पुलावमध्ये त्या सगळ्या मी कट करून घेतल्या आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. तर मी इथे कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, अद्रक लसूणची पेस्ट अशी मिक्सरमध्ये करून घेतली आहे, ती आहे 1 चमचा, वाटाणे घेतले आहे अर्धी वाटी, गाजर मी असे उभे चिरून घेतले आहे, फ्लावरचे तुकडे करून घेतले आहे, तुम्ही ते बघू शकता. कोबी मी हा उभाच चिरून घेतला आहे, बटाट्याचे काप थोडेसे बारीक कट करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता ते लवकर शिजतात. टोमॅटो घेतला आहे, हे 2 टोमॅटो आहे आणि कांदा हा एक मोठा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतल्या आहे. भात शिजता शिजता या भाज्या कट करून घेतल्या की टाईमही वाचतो आणि मल्टीटास्किंगही होते. तर आता आपण फोडणीला देऊन घेऊया. एका मोठ्या कढईमध्ये मी 2 पळ्या तेल टाकून घेत आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मी किती बटर टाकलं आहे ते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया आणि लगेचच आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा आहे तो टाकून घेऊया. हे थोडंसं एकजीव करून घेते आणि लगेचच आता आपण अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली होती मिक्सरमध्ये, ती टाकूया. तर हे 1 मिनिटभर आपण परतून घेऊया, म्हणजे कांदाही परतेल आणि त्याचबरोबर अद्रक लसूणसुद्धा. आता टोमॅटोसुद्धा आपण टाकून घेऊया आणि तो 2 मिनिटे परतून घेऊया. आणि यामध्ये मी पूर्ण पुलावला लागेल एवढं असं चवीनुसार मीठ टाकून घेत आहे, नंतर टाकणार नाही. यामुळे टोमॅटोसुद्धा लवकर परतेल.
तर हे बघा मंडळी, 2 मिनिटांनंतर छान असा टोमॅटो परतला आहे. आता यामध्ये आपण भाज्या टाकून घेऊया. तर मी इथे बारीक चिरलेला बटाटा, कोबी, फ्लावरचे काप, गाजर आणि वाटाणा टाकून घेत आहे. त्यानंतर आता आपण ह्या सगळ्या भाज्या तेलामध्ये एकदा एकजीव करून घेऊया. तर मी हे 2 मिनिटभर तेलामध्ये अशाच एकजीव करून घेत आहे. 2 मिनिटांनंतर यामध्ये मी हिरव्या मिरच्याचे काप आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. अशी कोथिंबीर टाकली की छान वाससुद्धा येतो आणि चवही वाढते. आणि यामध्ये आता आपण सुके मसाले टाकून घेऊया. अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकून घेत आहे, 1 छोटा चमचा धना पावडर आणि 1 छोटा चमचा गरम मसाला. हे एकजीव करून घेऊया. हे सगळं एकजीव झालं की त्यामध्ये आपण एक मोठा चमचा पावभाजी मसाला टाकून घेऊया आणि थोडंसं पुलावला रंग येण्यासाठी मी कलरचं लाल तिखट टाकून घेत आहे. आणि या भाज्या थोड्याशा कच्च्या आहे आणि त्या शिजण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट केली होती तर त्यामध्ये मी 1 कपभर पाणी घेतलं आहे आणि या भाज्यांमध्ये टाकून घेऊन हे सगळं एकजीव करून घेत आहे. आणि एकजीव केल्यानंतर झाकण ठेवून गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एक 5 ते 7 मिनिट आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. तर मंडळी 5 ते 7 मिनिट झाले आहे. तर वाव, मस्त असा वास सुटला आहे आणि भाज्यासुद्धा मऊ अशा शिजल्या आहे. आता यामध्ये आपण शिजवलेला भात आपण टाकून घेऊया आणि गॅसची मीडियम फ्लेम करून आपल्याला हलक्या हाताने हे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे 2 मिनिट मी व्यवस्थित परतून घेणार आहे गॅसच्या लो फ्लेमवरती. आहा मंडळी, 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा आपला पुलाव तयार झाला आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे. तर तुम्ही कधी बनवता ही रेसिपी आणि बनवल्यावरती कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तुम्ही शेअरसुद्धा करा व त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.